दोन हजार सोळा साली
आज ठेवलं ते पुढे मानाय गेलो जरा.
आदरणीय प्राध्यापक विश्वनाथरावजी कराड सर यांनी या आरतीची संकल्पना मांडली आणि या ठिकाणी या आरतीला प्रारंभ झालेला आहे. आता कोण आहे ते कराड सर? तर ते मूळचे हाडाचे वारकरी, रुई रामेश्वर या मराठवाड्यातील एका खेड्यातून आलेले, व्यवसायाने शिक्षक पण हाडाने वारकरी असलेले आदरणीय डॉक्टर कराड सर यांना वारकऱ्यांबद्दल अतिशय प्रेम, जिव्हाळा, म्हणून त्यांनी आळंदी येथे नऊ संतांच्या नावाचे नऊ घाट बांधले आणि बद्रीनाथ पर्यंत तो झेंडा अटकेपार फिरवला.
जय माऊली. मी गेलो होतो.
बद्रीनाथ येथे माता सरस्वतीचं मंदिर त्यांनी बांधलं. आमचे आदरणीय विश्वशांती दिंडीच्या संचालिका उषा काकू कराड, आमचे पाटील सर, पिसे सर, ही सर्व मंडळी त्या ठिकाणी जाऊन आली आणि पाच पांडवांचे पुतळे आणि एक दुसरा श्वान त्याचाही पुतळा त्या ठिकाणी बसवलेला आहे आणि द्रौपदी माता यांचा पुतळा त्या ठिकाणी बसवून आलेले आहेत. आमचे पाटील सर, पिसे सर, ही सगळी टीम त्या ठिकाणी जाऊन आलेली आहे. आदरणीय उषा काकू कराड यांनी
सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत प्रति वर्षाप्रमाणे याही वर्षी.
उत्तर प्रदेशामध्ये जाऊन बद्रीनाथ, केदारनाथ या ठिकाणी जाऊन साधना केली, पारायण केलं. ज्ञानेश्वरीचं पारायण असेल, रोज बद्रीनाथ पासून पायी पायी निघून माता सरस्वतीच्या मंदिरापर्यंत जायचं, पहाटे उठून आणि तिथे पारायण करायचं. अशा पद्धतीची साधना यांनी केलेली आहे. मी हे कशासाठी सांगतो आहे की कराड घराण्यातील हे कुटुंब श्रद्धाळू भाविक आहे आणि म्हणून हाडाचे वारकरी असलेले थोर शिक्षण तज्ञ प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ रावजी कराड सर यांनी ही आरतीची संकल्पना या ठिकाणी मांडली आणि माता इंद्रायणीची आरती आळंदी या ठिकाणी पहिल्यांदा चालू केली आणि त्याच धर्तीवरती दोन हजार सोळा साली या ठिकाणी पुंडलिकरायाच्या मंदिराजवळ या घाटावरती उजव्या बाजूला माता चंद्रभागेची आरती या ठिकाणी सुरुवात केली आणि या आरतीला दरवर्षी प्रारंभ झाला.
ही चंद्रभागा आहे समोर.
आषाढी यात्रा असो, कार्तिकी यात्रा असो, आणि रोज या निमित्ताने संध्याकाळी आमचे हरिभक्तपरायण दत्तात्रय बडवे महाराज हे या ठिकाणी आरतीची धुरा सांभाळत असतात.
सीताराम बाबा दर वारकरी.
सर्वांनी आरतीचे आहेत. हे कार्य का करायचं किंवा कराड सरांच्या हे मनामध्ये कसं आलं, तर नद्या या आपल्या जीवनदायिनी आहेत आणि नवजीवन संजीवनी ते आपल्याला देत असतात. नद्यांच्या घाटावरती संस्कृती फुलत असते, म्हणून सिंधू नदी काठी बसलेली.